नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fresh Education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वच पदांकरिता उपयुक्त असणारे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला, मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 27 फेब्रुवारी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, लवलीना बोरगोहेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लवलीना बोरगोहेन हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, बॉक्सिंग या खेळाशी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, 365 प्रति चौरस किलोमीटर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4, जगामध्ये इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? जगामध्ये इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत खालीलपैकी कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, चीन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5, जगात इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत अमेरिकेचा कितवा क्रमांक आहे? जगात इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत अमेरिकेचा कितवा क्रमांक आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, सातवा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, ICCने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत अष्टपैलूमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? ICCने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत अष्टपैलूमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, रवींद्र जडेजा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र सरकारने नवीन कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? महाराष्ट्र सरकारने नवीन कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, डॉक्टर रमण गंगाखेडकर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8, देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना कोठे करण्यात आली आहे? देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना कोठे करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, चंदीगड या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, सध्या चर्चेत असलेला गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प कोणत्या देशाचा आहे? सध्या चर्चेत असलेला गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प खालीलपैकी कोणत्या देशाचा आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, भूतान या देशाचा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, अयोध्या येथील विमानतळाला कोणते नाव देण्यात आले आहे? अयोध्या येथील विमानतळाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच CRPFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच CRPFच्या महासंचालकपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, अनिश दयाल सिंह. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12, देशातील एकूण विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्याचा वाटा किती टक्के आहे?
देशातील एकूण विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्याचा वाटा किती टक्के आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 30%. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13. विजयकांत यांचे निधन झाले ते खालीलपैकी कोणत्या राज्यातील नेते आणि प्रसिद्ध अभिनेते होते? विजयकांत यांचे निधन झाले ते खालीलपैकी कोणत्या राज्यातील नेते आणि प्रसिद्ध अभिनेते होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, तामिळनाडू. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14. खालीलपैकी कोणत्या देशाची राजधानी अबुधाबी येथे स्वामीनारायण यांचे मंदिर बांधण्यात आले आहे? खालीलपैकी कोणत्या देशाची राजधानी अबुधाबी येथे स्वामीनारायण यांचे मंदिर बांधण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, UAE. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15. इस्रो कशाचा अभ्यास करण्यासाठी एक्सपो सॅट मोहीमचे प्रक्षेपण करणार आहे? इस्रो कशाचा अभ्यास करण्यासाठी एक्सपो सॅट मोहीमचे प्रक्षेपण करणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, कृष्णविवर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16. इंडो तिबेट पोलीस दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? इंडो तिबेट पोलीस दलाच्या प्रमुखपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, राहुल रसगोत्रा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17. 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 कोठे होणार आहे? 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 खालीलपैकी कोठे होणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, नाशिक या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18. प्रबीर मजुमदार यांचे निधन झाले ते खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाशी संबंधित होते? प्रबीर मजुमदार यांचे निधन झाले ते खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाशी संबंधित होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, फुटबॉल. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19. देशातील पहिला मधमहोत्सव 2024 खालीलपैकी कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? देशातील पहिला मधमहोत्सव 2024 खालीलपैकी कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, महाराष्ट्र या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20. कोटक महिंद्रा बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? कोटक महिंद्रा बँकेच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, मनविंदर सिंह. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21. विद्यापीठ अनुदान आयोगाने कोणत्या डिग्रीची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे? विद्यापीठ अनुदान आयोगाने खालीलपैकी कोणत्या डिग्रीची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, MPhil. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाने कोणत्या संघटनेवर बंदी घातली आहे? केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाने खालीलपैकी कोणत्या संघटनेवर बंदी घातली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, मुस्लिम लीग जम्मू काश्मीर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23. ChatGPTच्या धर्तीवर देशात कोणते तंत्रज्ञान विकसित करण्यात येत आहे? ChatGPTच्या धर्तीवर देशात कोणते तंत्रज्ञान विकसित करण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, भारत GPT.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली आहे? राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, संजीव खन्ना. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25, 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा कोठे पार पडल्या आहेत? 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा कोठे पार पडल्या आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, अकोला या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26, 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत हरियाणा राज्याने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत हरियाणा राज्याने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 7 पदके. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या उल्फा या बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याच्या उल्फा या बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, आसाम. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, एस जयशंकर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29, स्लिम ही चंद्रयान मिशन मोहीम खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? स्लिम ही चंद्रयान मिशन मोहीम खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, जपान या देशाची. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, डॉक्टर नितीन करीर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 31, नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे कितवे मुख्य सचिव असणार आहेत? नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे खालीलपैकी कितवे मुख्य सचिव असणार आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 47वे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 32, सध्या देशातील किती टक्के घरामध्ये नळाद्वारे पाणी पोहोचले आहे? सध्या देशातील किती टक्के घरामध्ये नळाद्वारे पाणी पोहोचले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 72.29. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 33, देशातील ग्रामीण भागातील किती टक्के घरात अजून नळाद्वारे पाणी पोहोचले नाही? देशातील ग्रामीण भागातील किती टक्के घरात अजून नळाद्वारे पाणी पोहोचले नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 28. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 34, प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह अर्थात PIL ही कोणत्या क्षेत्रातील योजना आहे? प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह अर्थात PIL ही कोणत्या क्षेत्रातील योजना आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, औषध. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 35, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, अरविंद पानगडिया.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 36, भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, ऋत्विक रंजनम पांडे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 37, औदुंबर देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? औदुंबर हे देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, सांगली या जिल्ह्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 38, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, भारतरत्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 39, हडप्पा संस्कृतीतील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे? हडप्पा संस्कृतीतील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, कालीबंगन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? खालीलपैकी कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, महात्मा फुले यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बालहक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बालहक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, 20 नोव्हेंबर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 42, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, सार्वजनिक काका. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 43, कार्बोनिल क्लोराईड या वायूस कोणत्या नावाने संबोधले जाते? कार्बोनिल क्लोराईड या वायूस खालीलपैकी कोणत्या नावाने संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, फॉस्जीन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 44, देशातील लोकांचे राहणीमान कशावरून ठरते? देशातील लोकांचे राहणीमान खालीलपैकी कशावरून ठरते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, दरडोई उत्पन्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 45, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, जांभी या प्रकारची. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 46, राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, पुणे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 47, देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रात कोठे आहे? देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, इचलकरंजी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 48, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणते जीवनसत्व तयार होते? सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली खालीलपैकी कोणते जीवनसत्व तयार होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, डी जीवनसत्व. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 49, राजा राममोहन रॉय यांनी कशाच्या अन्याय प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले? राजा राममोहन रॉय यांनी कशाच्या अन्याय प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, सती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 50, खालील राज्यांपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या सीमेला जोडून नाही?
खालील राज्यांपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या सीमेला जोडून नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, आंध्र प्रदेश हे राज्य. यासाठी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Fresh Education या चॅनलला सबस्क्राईब करा.